रात्री रात्रभर पाऊस होता. पावसानं लय भारी काम केलं राव. बघा, काय जणाच्या पेरण्या चालू होत्या आणि काय जणाच्या पेरणीला वल नव्हती. तर पाऊस बघा एकदम भारी झालेला आहे. जकडं बघल तकडं फलाटातनी सुद्धा पाणी आहे, पण काय काय फलाटातलं पाणी आटलं या आणि काय काय फलाटात पाणी तसंच आहे. तुम्हाला दाखवतो, ह्या बाजूला पाणी आहे बघा, ह्या कोपऱ्यात थोडंसं. शेळ्या बी मस्तपैकी आज हिंडायला लागली त्या. एक नंबरचं काम आहे बघा. शेळ्यांना आता कसं झालं आहे, कालच्यापेक्षाही आज हिरवंगार दिसायला लागले. त्यामुळं शेळ्या आज गवताला बघा भारी हिंडायला त्या. आल्यापासून दमवत होती राव बघा ही शेळ्या. कशी हिंडती त्या बघा बरं. आल्यापासून दमवत होती हवा ही शेळ्या. किती भारी हिंडायली हवा ही गवात. हे बघा. गटारीतनी थोडं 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 पाणी आहे बघा शिल्लक, तुम्हाला दाखवतो. रात्री पाऊस अचानक आला, वारं सुटलं नव्हतं, नुसता गरजून पाऊस पडत होता. पण जमीन लय दिवस झालं तापलेली असल्यामुळं पाणी सगळं मुरले बघा. हवा ही चारी गच भरून गेली बघा, काय काय ठिकाणी उरले पाणी हवा ही. म्हणजे पाणी आता इतकं भरपूर झालं की मुरलं. आज एवढाच पाऊस आला तर बघा, हो बोकाड तर असले बघा, हो बोकाड पाणी प्यायला लागलं. म्हणजे आज जतच शेरडं हिंडतीली तर पाणी आहे बघा. हे नशीब आहे, पाणी कुठं बी नसतंय. तुम्हाला सांगतो, ह्या देवाने इतका पाऊस दिला राव आणि वेळेला मोक्यावर पाऊस दिलाय. काही लोकांच्या पेरण्या झालत्या, काही लोकांच्या बाकी उरले, त्यांना आता बरं झालं. खरंच पावसानं खूप केलं आणि आज सुद्धा गदमद आहे राव, लय गदमद आहे. तावतय निबार, वारा कसल्याच नाही, सगळा घाम येतो. इतका पाऊस आज सुद्धा येणार नाही. आज तेवढा जर पाऊस पडला तर नालं वड तळी सगळी एक होणार आहेत. का तर आता जमिनीमध्ये पाणी मुरतच नाही बघा. तो का त्या बाजूला एक खांडवा आहे बघा, मेंढराचा खांडवा आलाय बघा तो त्या बाजूला. मग गुरा ती, मेंढरा आहे ती, कशी हिंडती ती, पण सगळी थाट उभा आहे ती. का बरं थाट उभा आहेत माहिती आहे का? भीती कशाची आहे? ना पावसाची भीती, ना वीज वाऱ्याची भीती, फक्त ह्या माळाला भीती एकाची आहे, फक्त ते लांडगा. आणि एक लांडगा नाही, दोन नाही, तब्बल तीन तीन लांडगी एका मागे घेतात. कारण का एवढा महिना तर लांडगी लय दमवतीत बघा, बोलायचं काम नाही. जकडं बगल तकडं लांडगी जाईल.
म्हणून आता शेजापाजाराने सगळी मेंढरं शेरडं हिंडती ती, पण कसं आहे माहिती आहे का, उभं राहावं लागतंय, ध्यान ठेवावं लागतंय, तरच आहे बघा. तर दोस्तांनो, तुमच्या भागाकडं पाऊस पडला का? पेरण्या झाल्या का? काय काय पेरलं? कोणी सोयाबीन पेरलं असेल, कोण तूर पेरत असेल, कोण मका टोचत असेल, कोण कांद्याची लागवड करत असेल. वेगवेगळ्या प्रकारच्या लागवडी करतात बघा लोक. आम्ही फक्त एकच तुकडं बाजरी केली आहे बघा. हर्र, खावा गपचीप. एक शेळी बसली बघा. तरी तुम्हाला सांगतो, शेरडाला निवार आहे म्हणून. अहो शेरड खाते ती की, पण लांडगा आला म्हणजे पाकच खाईल की. चार शेरड आहे ती, पण लांडगी किती आहे ती बघा. शेजारचा एक खांडवा आहे, ते काय म्हणतोय, ये इकडं खाऊ दे, चार शेरड आहे ती, माझ्या रानात काय हिंडणार ती म्हणतोय. पण रानात हिंडवायचं काय नाही हो. पण तुम्हाला सांगतो, जर पाऊस आला तर काय होत नाही, पण भीती कशाची आहे? लांडगी. हो, मी छत्री आणली. पाऊस आला तर काय मी काय बसतोय का? हो, काही छत्री आणली आणि प्यायला पाणी सुद्धा आणले. दोस्तानो, पाणी भरपूर पित जावा. कसं असतं माहीत आहे का, माणूस काम करणे नादात पाणी पित नाही, आणि पाणी जर कमी पिलं तर तुम्हाला सांगतो किडन्या खराब होती त्या. त्यामुळं आपलं शरीर चांगलं असणं गरजेचं आहे. त्यामुळं पाणी भरपूर प्यायचं. पाणी भरपूर पिलं की किडन्या खराब होत नाही त्या. मग तुम्हाला सांगतो, आरोग्य चांगलं, आरोग्यम धनसंपदा कशाला म्हटलंय? तुमचं आरोग्य चांगलं असेल तर सगळं चांगलं आहे, नाहीतर काय हो, एकदा नट ढिला झाला, आपल्या शरीराचा एक स्क्रू जर ढिला झाला तर पुन्हा बसवता येत नाही. नाही नाही, आपल्या देवानं जे शरीर दिलं आहे हे चांगलं टिकवायचं का व्यसनाच्या आहारी जाऊन बिघडवायचं हे आपण ठरवायचं आहे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. लक्षात ठेवा, अजिबात व्यसनाच्या आहारी जाऊ नका, नाहीतर काय खरं नाही. बघा मेंढरा आली दोघा, तुम्हाला दाखवतो. इकडं तळ आहे आपलं, तळ्याच्या खाल्ली खाल्ल्या बाजूला झाले बघा ही मेंढरा आहे ती, मसर आहे ती. पण या मेंढरात जर मसर असली की लांडगा येत नाही बघा. आमची घरी जायची अजून हिंडाय झालं नाही, कशी मेंढरं हिंडती ती, आणि त्यातनं मसर हिंडती ती. मसरं जर हिंडली ना, आता ही मसरं जी आहे ती का लांडगा ताणून लावती ती. एवढं सोपं काम नाही, मसरात लांडगा शिरत नाही कधी. म्हणून मेंढरं असू द्या, शेरडं असू द्या, माझ्यातसुद्धा शेरडं होती ना, मसरं होतं मला काय भ्यान होतं. मसरं घरी असल्यामुळं मला बघा ध्यान ठेवावं लागतं. रे शेरड बघा लगेच, मी थोडा हल्लो नाही तर शेरड लगेच हलती. तुम्हाला सांगतो कसे शेरड बघा बरं. आज त्यांना पाण्याला सेपरेट तळ्याकडे नेहोच लागत नाही, कारण का जागोजाग पाणी आहे. खरंच पावसानं लय भारी काम केलं. असाच पाऊस पडू दे, नालं तळी एकदा भरू दे. ती ओला दुष्काळ बरा, पण कोरडा दुष्काळ नको रे बाबा.